आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पुण्याहवाचन म्हणजे काय, ते केव्हा केव्हा करतात, पुण्याहवाचन किंवा कोणतेही देवपूजन करताना वेशभूषा कशी असावी, पूजन करताना पत्नीने कोणत्या बाजूस बसावे, विविध कार्यात पुण्यवाचनास देवपूजनास बसण्याचा अधिकार कोणाकोणाला असतो. आपल्या भारतीय संस्कृतीत कोणतेही देवकार्य किंवा धार्मिक कार्य हे देवपूजनाशिवाय पूर्ण होतच नाही. अगदी लहानात लहान पूजन जरी असले तरी श्री गणेश पूजन, कळस पूजन असतेच. कोणत्याही देवपूजनाच्या प्रसंगी सात्विक व आनंदमय, मनाला प्रसन्न वाटणारे वातावरण निर्माण होणे आवश्यक असते. कारण सभोवताली जसे वातावरण असते त्यानुसार मनात विचार येतात. म्हणून देवपूजनाआधी सात्विक वातावरण निर्मिती होणे आवश्यक असते. त्यासाठी पूजेची आकर्षकरित्या मांडणी करावी. रांगोळी, फुले, चौरंग, केळीचे खांब यांनी सजावट करावी व धूप दीपने सुगंधी वातावरण निर्माण करावे. त्यानंतर आपली वेशभूषा कशी असावी याचा विचार करता ज्यांना पूजन करायचे आहे त्यांनी सकाळीच सूर्योदयापूर्वी स्नान करावे. त्यानंतर रोजचे नित्यकर्म म्हणजे देवपूजा, जप, नामस्मरण जे करीत असाल ते करावे व मुख्य पूजन किंवा विशेष पूजनासाठी तयार व्हावे. त्यावेळी स्त्रियांनी रेशमी किंवा सुती वस्त्र, शक्यतो नवीन वस्त्र परिधान करावे. ते उपलब्ध नसेल तर धुतलेले वस्त्र परिधान करून अलंकार, आभूषणे परिधान करावीत. पुरुषांनी देखील सोवळे परिधान करावे. यास कर, पितांबर असेही म्हणतात. शक्यतो देवदेवतांचे मुख पश्चिमेस व पूजा करणाऱ्या व्यक्तीचे मुख पूर्वेस असावे. पूजनात व्यत्यय येणार नाही याचा विचार करून जसे की मोबाईल बंद ठेवावा, कमीत कमी बोलावे, अर्धवट पूजनातून उठू नये इत्यादी. मग पूजन सुरू करण्याआधी ब्राह्मण पुरोहित यांच्याकडून तिलक लावून घ्यावा व स्त्रीने सौभाग्यवती स्त्रियांकडून हळदी कुंकू लावून घ्यावे व पूजन सुरू करावे. पुण्याहवाचन या शब्दाचा अर्थ पुण्य म्हणजे पुण्यकारक, जे कर्म केल्याने पुण्य प्राप्त होते. अह म्हणजे दिवस. पंचांगात अहोरात्र असा शब्द तिथी नक्षत्राच्या बाबत दिलेला असतो. वाचन वाचन करणे म्हणजे म्हणणे होय. ब्राह्मण पुरोहित यांनी जो दिवस पंचांगात पाहून शुभ आहे असे सांगितले जाते त्या दिवसास पुण्याह असे म्हणतात. पुण्याहवाचन केव्हा केव्हा करतात? कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना पुण्याहवाचन केले जाते, जसे की मौंज, विवाह, वास्तुशांती, नक्षत्रशांती किंवा कोणत्याही व्रताचे उद्यापनाच्या वेळी पुण्याहवाचन केले जाते. शुभ कर्मात 2 कलश व अशुभ कर्मात 1 कलश असतो.
पुण्याहवाचन का केले जाते? कारण यात ज्यांचे पूजन केले जाते त्यांना संतुष्ट केले जाते. मनुष्य जन्माला येतो त्या प्रत्येकावर देवऋण, ऋषीऋण व पितृऋण, आचार्यऋण असे ऋण असतात. शुभप्रसंगी या सर्वांचे आशीर्वाद आपणास किंवा पूजन करत्यास प्राप्त व्हावे म्हणून पुण्याहवाचन केले जाते. यात श्री गणेश पूजन, नांदी श्राद्ध म्हणजे वृद्धी श्राद्ध होय, हे शुभ श्राद्ध आहे. आपल्या हातून अशाच प्रकारे सतत मंगल कार्य होत राहावेत व पितर संतुष्ट व्हावेत हा मुख्य हेतू नांदी श्राद्धाचा असतो. नांदी श्राद्ध विधी करताना फक्त पुरुषच हा विधी करतात, यावेळी पत्नी सोबत नसते. पुण्याहवाचन करताना पती पत्नी ह्या दोघांना अधिकार असतो, पण काही कारणाने त्यांना शक्य नसेल तर घराण्यातील ज्येष्ठ व्यक्तींना हा अधिकार आहे. पूजनकर्त्याचे काका काकू, ज्येष्ठ बंधू व त्याची पत्नी, मोठी बहीण व तिचे पती, आत्या, मामा, मावशी हे आपल्या पती पत्नीसह पूजनास बसू शकतात. यापैकी सुद्धा कोणी नसेल तर नातेवाईक व स्नेही संबंधीपैकी कुणास तरी पूजनास बसण्यास सांगावे. पुण्याहवाचन किंवा कोणत्याही पूजनाच्या वेळी पत्नी पतीच्या उजव्या बाजूस असावी, पण आशीर्वाद घेते वेळी, अभिषेकाच्या वेळी, जावयाचे पाय धुण्याच्या वेळी, रथात बसताना व सामान्य व्यवहार कार्यात पत्नीने पतीच्या डाव्या बाजूस असावे असे शास्त्र सांगते किंवा अनेक धर्मग्रंथात याबाबत वर्णन आहे. हिंदू विवाह व धर्मशास्त्रीय निर्णय व अन्य ग्रंथातून ही माहिती संकलित करून या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.